नमस्कार. श्री साई प्रतिष्ठान पुणे या संस्थेच्या वतीने आयोजित केलेल्या माझी कविता या ऑनलाईन कवी संमेलनात सहभागी करून घेतल्याबद्दल मी संस्थेचे संस्थापक अध्यक्ष माननीय संजय भाऊ चौधरी यांचे मनापासून आभार मानते. त्याने सुरू केलेल्या ऑनलाईन राष्ट्रीय कवी संमेलनामध्ये डॉक्टर अंजली सामंत मी मसुरीवरून माझी कविता सादर करीत आहे. कवितेचे शीर्षक आहे युद्ध नको बुद्ध हवा. गौतमा, तू निघालास मायामोह राजपथ सोडून, दुःखाच्या शोधात बोधिवृक्षाखाली ज्ञान शोधून, दयाक्षमा शांती अपरिग्रह देऊनी दिली मानवता पंचशिलांची, दिली मानवता पंचशिलांची, देवता पुनर्जन्म चार वर्णास दिली आहुती, जमवले भिक्खू गावागावामधुनी, जातक कथांचा पालीतून दिला बोध, जातक कथांचा पालीतून दिला बोध, पुत्रपुत्रीस धाडले धर्मप्रसारार्थ, बुद्धं शरणं गच्छामी, बुद्धं शरणं गच्छामीचा मंत्र दिलास, केलास राजाला क्षुद्राला अर्पण, केलास राजाला क्षुद्राला अर्पण, राजा अशोक रणभूमी करुनी निघाला शांतीच्या शोधात, तुझ्या सत्वाचा झाला विजय, तुझ्या तत्वांचा झाला विजय, आज तारेल सर्व जगास, युद्धाने जगना तरले, युद्धाने जगना तरले, सरले सरले सारे, शांतीसाठी तुला अनिवसरले, शांतीसाठी तुला अनुसरले, बुद्धं शरणं गच्छामी, बुद्धं शरणं गच्छामी, युगानयुगे युगानयुगे युगानयुगे. धन्यवाद.